काय खेळायला ओम?
बॉल खेळायला. टाका टाका. उय. उय. उय, कुठे टाकला गेला बघ.
होय, कुठे टाकला? पर पर आण. थांबतेस ती खेळत. सर्दी ना ग. हो. ओमला अजून आंघोळ घालायची. तू कधी करते आंघोळ? ओमला घालायची. ए ओम, तिकडे जाऊ नको.
इकडे या, चलो बॉल.
चल या. तो नाही म्हणते येत नाही. त्या गाव आहे बघ, चाललंय तो. त्याला आण ग, आण त्याला. <laughs> कसं आणलंय ग?
इथे बसा.
कुठं चाललेला? हो.
हा हा, झाला.
तर कुठं चालले बघ. हे चल.
हो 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 हो.
हे तिकडं पायरीकडे जायला आण. आणखी.
बघा मित्रांनो, बॉल तुम्ही पण खेळायचं असेल तर तुम्ही पण खेळून द्या. हो का आता?
किती वाजले रे बापरे?
शेंबड्या.
ए गुलब्या, गुलब्या, लगा शिंबडा आला त्याला, शिंबड स्वतः लगा भुका लागली का? चहा करा ना. किती वाजले रे गुलबे?
आजच आहे.
काय मग आता आज जाई एका दिवशीला चालत चालत लोक मग.
थांब थांब पोसू.
ए नाही रे बाबा, मी कवा नाही बाबा चालत गेलो.
कुठे टाकला रे बॉल?
चालत नाही हो.
ए.
गेला बघ, गेला बघ, बॉल गेला बघ, गेला बघ, गेला बघ, गेला गेला बॉल गेला.
चल या.
किती वाजले रे बाबा, मला जाऊ दे ना.
तुम्हाला बसा म्हणले काय तेव्हा? ए ओम.
जरा मला थोडा तिथं. उद्या 45, 8, 7:45 झाले की 15 मिनिटं झालं. मला
ए, पडायचंय का? कुठं चाललाय तो? इकडे ये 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 ये, चल या, ये लवकर. आज चाललाय.
तुम्हाला चहा करून जातो मी.
बघा मित्रांनो, आमचा ओम काय करायला लागलाय, बसलाय बघा. काय करायला लागलाय ओम?
झोप नाही ओम, रडायला लागला.
ओम झोपीने रडायला लागला. शेंगदाण खातंय.
चार नको.
खाल्लेला आणि आता
पडल ग. कसं उभारलं?
छान छान आहे.
कचरा असतोय.
दीदीला मारतो.
झोपला.
या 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 म्हण.
या यो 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 या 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 म्हणा. या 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 म्हणा. मित्रांनो या या म्हणा.
लगेच.
मित्रांनो या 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 म्हणा. ओमला आता ओम या या म्हणतो, पण आता त्याला ते उभारलंय ना, त्यामुळं त्याला माहिती की ती पडेल खाली, म्हणून ती ये ये बसल्यावर म्हणतं. आणि आता
या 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 म्हण.
बघ या म्हणते का? हा या या म्हणा, या म्हणा, या या.
या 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 म्हण.
आता म्हणे नाही लय आगाऊ आहे.
आता म्हणे नाही बघा.
काय खाल्लंय रे?
बघा मित्रांनो, सगळ्यांचं बघा मित्रांनो, हे बघा
ये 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 बघ म्हणायला लागला.
हो का आता म्हण.
ये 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 ये
आता या या म्हणते का? हा
काय घेतली खेळायला त्यांना?
पंजन
या या
पंजन ये ये म्हणते.
या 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 या. बघा ही पावडरचा डबा, ही पावडरचा डबा आहे.
ये ये.
दोन्ही हाताने करा.
कोण आहे रे ती? बाळ कोण आहे त्यात? बघ बाळ कसं आहे. ओम आहे का ही? ओम आहे ना तू? काल ओम आहे का म्हणल्यावर नाही म्हणायचा.
हा शिवांश म्हणतो.
शिवांश म्हणल्यावर ह म्हणाय.
हा
म्हणाला ते नाही नाही नाही.
बघा मित्रांनो, ओमला आता सगळं करायला आहे. आणि त्या दिवशी मम्मा काय म्हणली सांगू ओमला? ओमला म्हणजे की मम्मा तुम्ही ओम आहे का नाही म्हणताय की शिवांश म्हणला ह म्हणताय ना. ना रे हो, तुला हुशार झालाय ना, हुशार आहे ना तू? असं तू हुशार आहे ना ओम रे, लय हुशार झालाय ना तू? हा हुशार आहे ना तू, हुशार आहे ना? ये या ना, या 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 म्हणा, या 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 नाही, या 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 म्हणा, या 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 या.
हाणेल तोंडावर तुला.
बघा या या म्हणते, या या म्हणते, या या म्हणते. ओक
काय तीनदा पावडर चालली.
वर उडतंय का त्या पावडरचं मुलगाचं उडतंय.
हो हो, किती सांडली सांडली ना.
ए ए बघा मित्रांनो, आणि इकडे बघा मम्मा बसलेली आहे खुर्ची, मम्मा बसलेली आहे. आणि तिकडे मध्ये बोलायची सवयच नाही, त्यामुळे तिकडे काही बोलत नाही हिरवती. आणि ओम कुठे चाललात रे? कुठे चाललाच? शेंगदाणा बघा, इथे शेंगदाणा आहे तुझा. ती आहे ना ढकलत ढकलत तुझ्या मागे जाते ना तर. हा हा, तू हुशार आहे ना? हुशार आहे ना? या या म्हणा, या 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 म्हणा, या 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 म्हणा, या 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 या. बघा ओम कसं या या म्हणा आहे.
कुठे या या म्हणतोय?
बघा या या म्हणताय. बघू शकता ओम कुठे
कुठं चाललंय पिल्लू?
कुठे चाललाच? बघा ओम तिकडे चाललेला आहे. तिकडे ओमला तिकडे गीत आलंय. बघा मित्रांनो की बघा मम्मा इथे गेली.
आजारी पडली मम्मा, काय करायचं?
हा, खोकला आले.
खोकला येते, बोलले खोकला येते म्हणून बोललं नाही मी जास्त.
हा हा
बोलायला लागले.
हा, थांब.
खोकलाच येते बोलले.
ए तिकडे काय तर बोल की बाय, कशाला चालली बोल की.
बोल.
तुला बोलायची सवय नाही ना, हिरवते ना, बोलायची सवय नाही तुला.
ओम बघ कसा डान्स करायला. काय खाल्ले तू? काय खाल्ले बाबू?
बघा बघा मला बघा, बघा दिसत नाही नीट जेवढं ना.
काय खाल्लं तू? काय खाल्लं?
हे बघा ओम आता आता ओमचा बर्थडे जवळ आलेला आहे बघा. आणि ओमचा बर्थडेचा पण हे 22 तारखेला.
कधी आहे सांग बघ ओमचा बर्थडे? 22 जुलै.
हा जुलै.
जवळ आला.
अजून 15 दिवस.
15 दिवस आहेत आज. काल 16 दिवस होत.
16 दिवस. 22 ला ना.
22 आहे ना.
ए बाब्या, बाब्या.
दिसतोय बाप्पा आता, बाप्पा हा आता दिसतोय.
धरून चालते व माझं वर्ष व्हायचं. बर्थडे जवळ आला आता, चालायला शिकायला थोडं.
काल 16 दिवस होते, आज 15 दिवस राहिलेले आहेत. आता उद्या 14 दिवस आहे.
घशातले दुखायले बे, बोलायला.
14 झाल्यावर 13, 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 2, 1 आला.
आमचा बर्थडे येते.
हा आणि आम्ही आहे ना आणि व्हिडिओ पण पाठवेल आणि ओमचा बड्डेचा पण व्हिडिओ तयार करेल.
ओमचा बर्थडेचा व्हिडिओ पाठवू आपण.
आणि ओमला कसला केक आणलेला आहे ते पण दाखवते.
कुठं चाललाय?
दाखवायचंच होतं, त्यामुळे ऊन तर पडलेलं आहे आता. Bye bye.